Paris Olympic 2024 सुरू आहे आणि सध्याच्या घडीला ऑलिम्पिकमध्ये एक अशी व्यक्ती आहे इमॅन खेलिफ, जिच्यामुळे इटालियन बॉक्सर अँजेला हिने मॅच अर्धीच सोडली असं म्हटलं जातंय, ज्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात मतभेद होत आहेत. अगदी मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा यावर टिप्पणी केली आहे. काय आहे हे प्रकरण आणि मुळात काय खोटं आणि काय तथ्य आहे या गोष्टीत, हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सोशल मीडियावर येणाऱ्या कोणत्या गोष्टीवर किती विश्वास ठेवावा याचं गणित अजून कोणालाही उलगडलं नाहीये. नुकतीच ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे आणि यातच इटालियन बॉक्सर अँजेला हिने फक्त 45 सेकंदात मॅच अर्धवट सोडली आणि याच्या पाठचं कारण हे तिची प्रतिस्पर्धी इमॅन ही बायोलॉजिकली पुरुष असल्याच्या बातम्यांना उधाण आलंय. मात्र या गोष्टीत किती तथ्य आहे आणि अशा प्रकारच्या मॅच खेळल्या जातात का, हेच आज आपण बघूया. तर झालं असं की इमॅन ही ट्रान्सजेंडर असल्याचं म्हटलं जातंय आणि यामुळे जन्माला येताना एक पुरुष म्हणून जन्माला आलेली इमॅन ही जन्मानंतर एक स्त्री झाली आणि तिने जन्माला येताना स्त्री म्हणून जन्मलेल्या अँजेला ह्या इटालियन बॉक्सरला हरवलं आणि यामुळे अँजेला हिच्यावर कशा प्रकारे अन्याय झाल्या अशा प्रकारच्या बातम्या सगळीकडे पसरल्या आहेत. आता एका स्त्री विरुद्ध बायोलॉजिकली पुरुष असणाऱ्या स्त्रीचा ठराव कसा लागणार, कारण पुरुषाचं मसल मास हे स्त्रियांपेक्षा अधिक असतं आणि त्यामुळे अँजेला हिच्यावर अन्याय झाला असं म्हटलं जातंय आणि यामुळेच डोनाल्ड ट्रम्प आणि मेलोनी यांसारख्या नेत्यांनी सुद्धा या गोष्टींचा निषेध केल्याचं समोर आलंय. आता हे झालं सोशल मीडियावर दिसणारं चित्र, मात्र या पलीकडे सत्य काही वेगळंच आहे. आता अल्जेरियाची बॉक्सर इमॅन ही मुळात ट्रान्सजेंडर नाहीच आहे. या अगोदर बऱ्याच वेळा ट्रान्सजेंडर असलेल्या महिलांनी महिलांच्या स्पर्धेत सहभागी होऊन स्पर्धा जिंकल्या आहेत आणि यामुळे डोनाल्ड ट्रम्प आणि मेलोनी यासारख्या नेत्यांना हे प्रकरण तसंच असेल असं वाटलं. मात्र इमॅन ही जन्माला येताना सुद्धा स्त्री होती आणि त्यानंतर सुद्धा तिची कोणतीही प्रकारची सर्जरी वगैरे झालेली नाहीये. तर मग आता जर प्रकार असा नसेल तर मग एवढे मतभेद का सुरू आहेत? तर अशा काही महिला खेळाडू असतात ज्या जन्माला येताना काही DSD या डिसऑर्डर सोबत जन्माला येतात. याचा अर्थ असा की त्या जन्मतात महिला म्हणून, मात्र तरीही त्यांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण अधिक असतं. आता टेस्टोस्टेरॉन म्हणजे साधारण भाषेत सांगायचं झालं तर पौरुषिक गुणधर्म जास्त असतात. आता अशा प्रकारची डिसऑर्डर असणारी इमॅन ही काही पहिली महिला खेळाडू नाहीये. तर या अगोदर सुद्धा भारताची महिला खेळाडू डुटी चंद हिची केस सुद्धा अगदी इमॅन सारखीच होती आणि त्यामुळे डुटी चंद यांना अनेक खेळांमधून बाहेर सुद्धा काढण्यात आलेलं. तसंच कॅस्टर सेमेन्या, ॲनेट नेगेस यांच्या बाबतीत सुद्धा असंच घडलं होतं. आता अल्जेरियन बॉक्सर इमॅन हिच्या बाबतीत सुद्धा हेच घडतंय. त्यामुळे तिला सुद्धा अनेक स्पर्धांमधून याच्या अगोदर बाहेर काढण्यात आलेलं, कारण काही स्पर्धांच्या नियमानुसार जर महिला खेळाडू टेस्टोस्टेरॉन अधिक असतील तर त्यांना ते कमी करून नियंत्रणात आणावे आणि असंच अल्जेरियन बॉक्सर हिने सुद्धा केलंय. ऑलिम्पिकसाठी इमॅनने आपले टेस्टोस्टेरॉन नियंत्रणात आणले आहेत आणि ऑलिम्पिकच्या सर्व नियमानुसार टेस्टिंग करून ती या स्पर्धेत सहभागी झाली आहे.
आणि यामुळे सध्या अल्जेरियाच्या बायोलॉजिकली मेन असणाऱ्या इमॅन हिच्यामुळे खेळ भळकटल्याच्या ज्या बातम्या येत आहेत त्या सगळ्या खोट्या आहेत, कारण इमॅन ही बायोलॉजिकली एक स्त्री आहे आणि यामुळेच या उठणाऱ्या अफवांबद्दल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटीने सुद्धा इमॅन बायोलॉजिकली एक स्त्री आहे आणि 66 किलो वजनाच्या कॅटेगरीमध्ये महिला बॉक्सिंगमध्ये ती खेळणार आहे आणि आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत असं वक्तव्य केलं आहे. आणि असंही नाहीये की इमॅन हिचे टेस्टोस्टेरॉन जास्त असल्याने तिला कोणी हरवू शकत नाही. 2020 मध्ये आयर्लंडच्या बॉक्सरने इमॅनचा पराभव केला होता आणि याशिवाय सुद्धा तिचा अनेक वेळा पराभव झाला होता. तर आता हे सगळं एवढं सरळ असताना असं मतभेद होण्याचं कारण काय? तर गेल्या काही वर्षांमध्ये बऱ्याच ट्रान्सजेंडरने महिला सामन्यात सहभागी होऊन मेडल्स जिंकले होते आणि यामुळे अनेकांचा हा गैरसमज झाला की कदाचित इमॅन सुद्धा ट्रान्सजेंडर आहे. इमॅन खलीफ हिने सामना जिंकला असल्याने आता साहजिकच ती दुसऱ्या सामन्यात जाणार आहे. अल्जेरियन बॉक्सर इमॅन खेलिफ हिच्या ऑलिम्पिक मधल्या सहभागाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.